मी तुझा नवरा आहे
नवरा आहे.
असं तू म्हण, तू म्हण.
अरे मग माझी मी म्हणतो घे, मला पुढं बोलायला लाव तुझा, मी नवरा आहे
तुला म्हण म्हणलं होतं रे मी.
का? जाऊ तुळजापूरला पुरटी घेऊन मी काय लागा.
बरं अजून एकदा आवाज दे, काय म्हणते बघू.
ओ बाई,
काटेचा भागारवाला आलाय.
त्यानं तर सगळं वाटोळं केलंय ना, अजून ते बघावली कशाला बोलवायला लागलाय? कशाला तिकडची भंगारवाली?
टच मार, टच मार, टच मार त्याला.
बरं हाक मार, हाक मार.
ओ बाई,
येस कराय बाई, भाकर तुकडा असला तर द्या.
आणि त्याला घेऊन तिकडे जावा, आमच्याकडे येऊ नका.
आली आली बाई, आली सुशा, आली आली.
कुठे?
तू आवाज दे नुसता.
ओ बाई,
हाव
थोडं थोडं साईडला ये जरा.
लगा बाई मागाय, तुझ्या मागाय. लगा माझ्याहून दिसतीय बाई.
हा तुझ्या दिसते,
हा नट्ट ना काय माझं.
मग असं कर,
हो
ती बाई तुझ्या दिसते का?
सुशा, माझा मोठेपणा सांग बाईला.
हो, बाईला सांगायचं
हिले गावचा मोठा माणूस आहे म्हणाव.
गावचा मोठा माणूस,
हा गावचा पुढारी आहे म्हणाव, पुढारी.
गावचा पुजारी
हा आणि उद्या गोळा करून खातो या.
म्हणला की पुजारी,
अरे पुढारी पुढारी.
पंच पुढारी.
हा वजन वाढवून सांग माझं.
हा हा, बायला सांगू, बायला वजन वाढवून सांगतो.
हा
गावचा पुढारी, पुढारी.
हा ना पुजारी म्हणून माझी आबरू खा.
नाही नाही, पुजारी कशाला म्हणतोय? आणि अजून काय सांगू तुझं?
हो बाईला म्हणाव हिले मोठा माणूस आहे, मंत्री संत्री आहे, दुकानात उदार सामान येते ती म्हणाव.
अजून काय सांगू? लय मोठा माणूस आहे, काल दाढी करायला पैसे मिळाले नाही तर याला
कशाला खरं सांगायला लागला इथं?
म्हणला की उदार.
अरे उगा दाटूक मुटूक म्हणायचं बाईला.
तेवढं सांगायचं.
हा सांग.
बायला काय म्हणायचं?
हो बाई नमस्कार.
ओ बाई नमस्कार, कुणाच्या कोण, कुठून आलाव?
कोणाचा कोण, कुठून आला, नवरा किती, आपलं लेकरं किती, लेकर लेकर नका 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 इकडे.
नवऱ्याचं तू येतो विचार.
तुम्ही देवाची मुरळी हाव का?
तुम्ही जेव्हा देवाची
जेवायची नवत. देवाची मुरळी हाव का?
देवाची मुरळी हाव का?
तुम्हाला देवा धर्माची गाणी येतेत का?
तुम्हाला देवाची गाणी येतात का?
असं बाईला सोजवळ प्रमाणे विचारायचं.
साधं सोपं.
हा हा ही लय मोठा माणूस आहे म्हणायचं.
आणि तुझं काय सांगायचं? लय मोठा माणूस आहे घरात, हा लय मोठा माणूस आहे,
हा अरे घरात वीस पंचवीस रेल्वे लावून आहे त्या म्हणावं.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मी खेळण्याचा करतो रे नालाय का?
हा मग घरात रेल्वे असते ते बरं, म्हणजे उगा उगा सांगायचं.
अरे दाटूक मुटूक सांग की बाय. हा हा
बर बर बर. आणि अजून अजून काय सांगायचं मोठीपणा?
तेवढं सांग बाईला.
तेवढं सांगू.
हा
ओ बाई राम राम.
What is your name?
हे जा घरी.
बाई वाटीत काला कुस करून खावा म्हणते काय?
नाही नाही नाही, तू घरी जा आणि माझ्या बायकोला सांग आता पाच सहा दिवस येत नाही म्हणावा.
हा का रे? हा येऊ नको, येऊ नको.
का?
सांगतो की, सांगतो मी, सांगतो सांगतो तसा दिंडीचा.
पंढरपूरला गेलाय म्हणावा. हा ओ बाई राम राम.
What is your name?
हा
ए
तुला येतं का इंग्लिश?
मला सगळं इंग्रजी येतंय, माझी मी एकटा बोलतो.
काय म्हण? बर बर, मी तिकडे चकडात बसू का जाऊन?
मोठी माणूस आहे ना तुझा, इकडे समोर माती उकरून बस.
का माझी कुत्र्याची अवलाद आहे वय माझी करून बसायला?
हा तू का बस, तुला बाय बघून बिहून पळून जाईल.
बर गपला. होय आता तसं आहे.
ओ बाई Ram Ram.
What is your name?
आता हा
I am ladies.
तुझ्या बाईनं गालावर हात फिरवला का तुझ्या?
बाय माया करते.
हा काय म्हणला तू बाईला जाऊन?
हा? बायला म्हणलं राम राम.
राम राम.
बाय म्हणले what is your name?
तुला कळतं इंग्लिश?
मग मी पण बायला इंग्रजीत माझा एकट्याचा मोठेपणा सांगितला.
काय सांगितलं?
I am ladies.
Ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
ए पाच पन्नास द्यावा. तुला काय सांगितलं होतं? माझा मोठीपणा सांग.
आर तुझं ध्यानातच आलं नाही.
सर इकडे बघलं ना.
ए इकडे थांब तुझे.
ओ बाय नमस्कार, I am double ladies.
What is your name?
लका लेडीज म्हणल्यावर बाई मारते काय कुत्रिया?
लेडीज?
हा
अरे लेडीज मलाच काय माहित नाही, तू कशाला काय बोलला?
बाई लेडीज म्हणजे काय हो?
बाई.
मी नाही.
ही डबल म्हणलं, हीच लेडीज. आपला काय संबंध नाही. कट करा कट करा. मी सिंगल म्हणलो लेडीज, ही डबल म्हणल्यावर बाय होतोय. बघ बघ तू
लका खुशाला असलं बोलते ती वर नालाय का इकडे.
काय अला काय बोललो मी?
हा मोठीपणा सांग म्हणताना लेडीज.
काय बोललो? अरे मलाच काय इंग्रजी येत नव्हतं, काय तर बोललो आपलं.
बरं असू दे. ओ बाई आम्ही जरा तुमची टिंगल केली,
हा आ आपण मॅनेज नसते. हा
ती त्यांना जमाना म्हणून मी जरा उरकलं.
बर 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 बर.
एक काम कर ओ बाई, तुम्ही किती जणी आहो?
काय करू?
आम्ही तिघी जणी.
बोलवा बाहेर,
काय रे बाई
बाहेर बोलवा, बाहेर बोलवा बाहेर तुमच्या.
उठा की भारत मामा.
आवाज दे आवाज. भारत मामा, मामा तुझी बहीण आहे काय?
मुलींनो?
बॅग घेऊन.
खा चिलट खा, मागा त्यांना तीन खाल्ली ती मी पण. कुंभाराच्या घरी जागरणाला हलून तीन चिलट खाल्ली ती. कुणाला सांगू?
नरड्यात शिरला आहे गेलीचा.
अयो सुशा, अरा रा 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 बघ मुकडं बघ कसला इथं.
हा अरे बाप रे,
अरे पाच पन्नास द्यावा.
अरे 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 काय देवाने रूप घडवलं यांचं?
आयला काय यांना देवानं लॉकडाऊन यांच्यामुळेच पाडलं होतं काय की?
मग काय देवाने काय रूप घडवलं यांचं?
अरे हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी,
वा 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 वा, हिला घडवलं ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानी हिला घडवलं ब्रह्मदेवानं, हिला घडवलं कुठल्या नाही जवळ अंतर
हा इसण्यानं हिंगणीच्या ए विष्णू देवानं, विष्णू देवानं, हा ब्रह्मदेवानं, विष्णू देवानं, महिषा आपला महेश्वर, महेश्वर,
विष्णू देवानं हिला घडवला चल, हिला घडवला चल, आणि हिला घडवला चल कुठला खेंदाड? मला वाटलं खेंदाड.
शंभू महादेव, शंभू महादेव.
शंभू महादेव हिला घडवलं, हिला घडवलं, हिला घडवलं, आणि हिला कुणी घडवलं?
हा ब्रह्मदेवानं, विष्णू देवानं, महेश्वरानं, नितीन कुंभारानं.
कुंभारानं.
मा
लका माझे काय देव आई घालायला गेलते काय नितीन कुमार
म्हणजे नाही जवळ जवळ राहत होता ना, लय अवघड असते.
तसं तोंडावर दिसतोय बघ.
आम्हाला कसं
हो बाय, तुम्हाला देवा धर्माचं गाणं बिन येतंय का?
येतंय की, येतंय की.
हो, तसंच आमचा ही शिंगर आहे, लय लांब लांब
हा.
ए, सिंगल पण आहे आणि सिंगल पण आहे म्हणून सांग.
पोतोरायचा. नाही नाही, तू शिंगर आहे मला माहिती आहे.
व्हिडिओ येतो म्हणजे.
सुशा बाईला मोठीपणा सांगतो.
हो
हो बाई, ही देवा धर्माची गाणी म्हणतो, तुम्हाला ऐकायचं आहे का?
हो, ऐकायचं की.
लय लांब लांब पोतुऱ्याच्या आवाजाचा फोटो काढून नेले तर.
कॅशिट म्हणे.
हा कॅशिट कॅशिट बाईला गाणं म्हणून दाखव.
हा सांग ना. बायला गाणं म्हणून दाखवायचं.
हा शंकर जागेवर बस, नाहीतर माझे मला सांगी.
बाय गाणं म्हणू.
सगळंच माहिती आहे उचलून आणल्या त्यांनी, पण एवढी शानी आहे ती. ओ बाय, ओ बाई, ही तो बराव नाकात बोट घालू नका, बोटात नाक घाला.
हा बाय बाय जवळ आहे की जरा.
शी ए अशी मारते ती का लेकराला?
अहो सोन्याने ते जवळ आले बाय.
हा सु ह्याला लय सुराचं ज्ञान आहे पहिल्यापासून.
हा
गाणं म्हणून दाखव बाईला, गाणं म्हण.
म्हणू गाणं. बाय हात जोडा, पाय पुढे करा.
हा माग कुचा म्हणा.
बाय म्हणू गाणं.
गाणं म्हणाय सांगितले का वरडायला असलं रे नालाय का?
अरे आला धरत होतो,
नीट गाणं म्हण चांगलं.
तोंडात किडा गेला रे.
हा म्हण म्हण. हा इकडे तोंड हा करू नको ना तर इकडे लय चिलट.
म्हणू म्हणू गाणं.
हा आवाज दी.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
वा वा वा, एवढा देवा धर्मात तर असतील वाटलं नव्हतं लागा मला.
ए अरे पोती पुराणातलं काय पण विचार.
तुझी आई सदा पोती सदा बोका अशी डोक्यावर घेऊन पंढरपूरला असायची, मला माहिती आहे.
होय तुझ्या आईनं तर नाच लावला पोती घेऊन येईन जायचा.
सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुलीच्या वाड्याला आला.
वा वा वा, म्हणजे भक्त चांगुणाची कथा लावली.
मग काय, आणि चांगुलीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहिती का?
छान छान छान. काय म्हणाला सुशांत?
यांचा पूच मार देवा, यांचा पूच.
याला माझी आरती सुरू झाली, तिकडं चांगुणाच्या भांडणात असली काय म्हणतो काय
काय झालं? आईला पान फाटलं काय तिला का? तुला येतंय का गाणं?
लका तुला जमत नाही मला सांगायचं.
बर म्हणून दाखव बाईला सुंदर असं गाणं.
म्हणू का? या इकडं आंबाबाईचं गाणं म्हणतो मी, आंबाबाईचं. आई राजा दे दे सदानंदीचा
उदे उदे
ए मेरी जहेर जुबी
ऐ मेरी जहेर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं.
और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची
तुम्ही दोघंच अशा का अख्खच तसं आहे तुमचं गाव?
आओ.
तुम्ही दोघंच असाल का अख्खं तुमचं गाव असं आहे?
तुला आमच्या गावी यायचं का राहायला? नको का?
सुशिया इकडे.
काय झालं?
तुम्ही को कोणत्या गाईचा रे?
गायचं ना.
हे सर.
हा, कुठल्या गावचा हो? ए थांब जरा.
नको नको.
नको नको, थांब. अरे गाणं देवाचं म्हणतो.
तुझं तोंड सडकीन तू देवाची गाणी म्हणल्यावर.
गाण्याचा शेवट आहे का?
नका नका.
चिमणी मा.
हॅलो.